मला तिकीट देऊ नये म्हणून काही लोकांनी जंग जंग पछाडलं. तर मित्रांनो, देवाभाऊ सागर बंगल्यावरती खुट्टा ठोकून बसलेला माझा नेता आहे. त्यांनी मला बहुतेक 26 तारीख त्या दिवशी होती, शनिवार होता, त्या दिवशी माझी उमेदवारी जाहीर केली. 20 तारखेला मतदान होतं, म्हणजे विधान भवनामध्ये पाठवलं. जतकरांना माझा शब्द आहे की ज्या भावनेनं तुम्ही मला आमदार केलाय, तुम्ही माझा सन्मान केलाय, मी आता माझ्या आयुष्यामध्ये जतच्या मातीचा दिवसेंदिवस सन्मान वाढेल असाच काम करेन. जत विधानसभा मतदारसंघातील जनतेला मी जो शब्द निवडणुकीच्या निमित्तानं दिलाय तो शब्द आणि शब्द मी पाळेल. आटपाडी माझी जन्मभूमी आहे. आटपाडीतल्या लोकांनी हे रोपटं लावलाय, पण माझी कर्मभूमी आता आटपाडीच्या सोबत जत विधानसभा मतदारसंघ ही माझी कर्मभूमी आहे आणि तिथल्या लोकांचे प्रश्न सोडवणे ही माझी प्राथमिकता आहे. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका. जतवाल्यांना तर आता अनुभव आलाय.
ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.